युवा वर्गाला केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज मन की बातमधून भारतीयांशी संवाद साधला. पाहूया नागरिकांच्या याबद्दलच्या प्रतिक्रिया.
निश्चितपणे एक वेगळा अनुभव असतो की देशाचे प्रधानमंत्री आपल्याशी थेट बोलतात, संवाद साधतात आणि मग त्यांचं हेच म्हणणं आहे की देशामध्ये अनेक गोष्टी इनोव्हेटिव्ह, वेगळं काहीतरी चाललेलं आहे, चांगलं काहीतरी चाललंय, ते या माध्यमातून, मन की बातच्या माध्यमातून देशवासियांसमोर ठेवावं. त्यातनंही अनेक चांगले उपक्रम या ठिकाणी आजच्या मन की बातमध्ये आपल्याला पाहायला मिळाले, लोकांपर्यंत पोहोचलेले पाहिले आपण.
देशाचे पंतप्रधान जी नरेंद्रजी मोदी यांनी जे मन की बात दर महिन्याच्या शेवटच्या रविवारी घेत असतात, त्याच्यामध्ये आज जी चांगली माहिती सांगितली त्याच्याबद्दल एक बिरसा मुंडा असतील त्यांच्या जयंतीनिमित्त असेल, सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त पूर्ण देशामध्ये जे खेळाचे कार्यक्रम किंवा स्पोर्ट्सचे कार्यक्रम आयोजित केलेले आहेत, हे अतिशय देशाला प्रेरणादायी असं काम हे पंतप्रधान मोदीजी यांच्या माध्यमातून होतंय.
विविध विषयावर त्यांनी कायमच चर्चा केली आणि ही चर्चा भारताच्या दृष्टीने सर्व कानाकोपऱ्यात त्यांच्यामार्फत त्या त्या व्यक्तीबद्दल पोहोचवण्याचं काम नरेंद्रजी मोदी करत असतात.
यानंतरच्या बातम्या काही क्षणातच.